अहमदनगर जिल्ह्यात मध्यरात्री एक थरारक घटना घडली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास घरात पती पत्नी झोपले असताना घराचा दरवाजा ठोठवल्याचा आवाज आला आणि पुढे काय घडलं पहा. त्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा सगळा थरार श्रीगोंदे तालुक्यातील कोतुळ ह्या गावात घडला. समजलेल्या माहितीनुसार कोतुळ ह्या गावात मध्यरात्रीच्या सुमारास चार अनोळखी व्यक्तींनी शेळके यांच्या राहत्या घरात प्रवेश केला. योगेश शेळके व त्यांच्या पत्नी आरती शेळके हे पती पत्नी घरात झोपले असताना अचानक अनोळखी चौघांनी पती योगेश सुभाष शेळके यांच्या गळ्यावर, हातावर, उजव्या पायावर कोयत्याने सपासप वार करून गंभीर दुखापत करून जीवे ठार केले. तर आरती शेळके यांच्या गळ्यावर कोयता लावून तू ओरडली तर तुला जीवे ठार मारून टाकू अशी धमकी दिली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून उपविभागीय पोलीस अधिकारी, श्वान पथक, कारसह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले होते. मृत तरुणाची पत्नी आरती योगेश शेळके वय सव्वीस यांनी ह्याबाबत फिर्याद दिली आहे. या प्रकरणी बेलवंडी पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चौघांवर खून शस्त्र अधिनियम तसेच इतर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुढील तपास पोलीस करत आहेत.